नमस्कार सोलापूरकर, आज Lokpravah मीडिया कांदा लिलावाची माहिती सोलापूरकरांना व Lokpravah मीडियाच्या प्रेक्षकांना होण्यासाठी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आलेला आहे. आपण लिलावाची प्रक्रिया लाईव्ह सुद्धा केलेली आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यातील, सोलापूर जिल्हा बाहेरील बीड या ठिकाणच्या शेतकऱ्यांशी, व्यापाऱ्यांशी आपण संवाद साधलेला आहे. त्याच पद्धतीनं या व्यापारी आणि शेतकरी यांच्यातला जो महत्त्वाचा दुवा असतो, जो कांदा खरेदी केल्यानंतर त्याचं वजन केलं जातं, ते तोलार असतात, ते तोलार आपल्यासोबत या ठिकाणी आहेत सचिन म्हेत्रे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. कशा पद्धतीने आपण या ठिकाणी या लिलावाच्या प्रक्रियेनंतरची प्रक्रिया पार पाडतो.
नमस्कार. सर्वप्रथम मी Lokpravahचं सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये स्वागत करतो. आता सर्वप्रथम आम्ही सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चार आहेत. एक शेतकरी जो धान्य पिकवतो, भाजीपाला पिकवतो, दुसरा आडत व्यापारी, तिसऱ्या नंबरला येतं खरेदीदार आणि चौथ्या नंबरला येतं सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं प्रशासन. आम्ही प्रशासनामध्ये मोडतो. आम्ही सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तोलार म्हणून काम करतो. तोलार म्हणजे शेतकऱ्याने जे पिकवलेलं माल असतंय ते माल सोलापुराच्या यार्डात येतं. यार्डात आल्यानंतर सकाळी त्याचा वजन होतं. कांद्याचा पहिल्यांदा होतं, भाजीपाला, फ्रूट हे सगळे निलाव झाल्यानंतर वजन होत असतं. मग शे-, शेतकऱ्याचा माल रात्री इथं येतो, जागेवर उतरवलं जातं. उतरवल्यानंतर सकाळी मुनीम आणि आडत व्यापाऱ्याकडनं त्याच्यावर नंबर पडले जातात. मग तोलार येतो. तोलार हमाल माथाडी कामगार मिळून त्या प्रत्येक पोत्याचं वजन केलं जातं. काही वेळेला दोन पोते ठेवले जातात, काही वेळेला पाच पोते ठेवले जातात. जास्तीत जास्त एका वेळेला पाच पोत्याचं वजन होतं. मग आम्ही काय करतो, जे वजन आहे ते वजन करतो आणि त्या वजनाची जी प्रत्येक शेतकऱ्याच्या नंबर वाईज जे वजन असेल, वक्कल वाईज आणि नंबर वाईज, ते वजन आम्ही मार्केटवरच्या आडत व्यापाऱ्याला देतो. आडत व्यापारी त्याच्यावरून ते वजन घेऊन शेतकऱ्याला त्या वजनाप्रमाणे त्याचा मोबदला दिला जातो आणि व्यापाऱ्याला त्याचप्रमाणे त्याच्या वजन लावलं जातं. मग हे वजन लावत असताना प्रत्येक शेतकऱ्याचं वजन व्यवस्थित होईल का नाही, आम्ही सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापारी व शेतकरी याच्यामधले आम्ही दुवा आहोत की त्यांचं वजन व्यवस्थित व्हायला पाहिजे, हे आमचं काम असतं.
हे वजन झाल्यानंतर जो माल असतो तो प्रत्येक शेतकरी व्यापाऱ्याकडे पाठवतो का व्यापारी स्वतःहून त्या ठिकाणी उचलतो?
नाही, इथं कसं झालं तर सर्व वजन झाल्यानंतर निलाव होतो. निलाव झाल्यानंतर माथाडी कामगार आणि स्त्री माथाडी कामगार यांच्याकडनं ते पूर्ण परत भरलं जातं. भरून शिवून परत जसं आहे तसं त्याला ते थप्पी मारली जाते. त्याच्यानंतर भरणीचे जे आमचे कामगार असतात, माथाडी कामगार भराईवाले, ते कामगार येतात. मग त्यांच्याकडे ती लिस्ट असते त्यांच्या व्यापाऱ्याकडची, त्या व्यापाऱ्याच्या लिस्टप्रमाणे ते प्रत्येक पोते मोजून घेऊन उचलून गाडीत भरलं जातं.
या प्रक्रियेमध्ये कांदा चोरीची किंवा इतर माल चोरीची शक्यता किती आहे?
एक थोडं प्र-, प्रमा-, प्रमाणात असतं, इकडे तिकडे पडलेलं असतात किरकोळ. चोरी तर सहसा होत नाहीये, पण काही वेळेला पडलेलं असतात. नजर चुकीने काही वेळेला पोतं फाटलेलं असतं, कुठं तर पडलेलं असतं, एक दोन कांदे इकडे तिकडे पडतात.
या संदर्भात अ, कृषी उत्पन्न समितीने अ, काही व्यवस्था केली आहे का सुरक्षा रक्षकांची?
आहेत, सुरक्षा रक्षक आहेत, सी सी टी व्ही कॅमेरा आहेत आणि जसं जास्त काही जात नाही, किरकोळ काही वेळा एका दुसरा कांदा इकडे तिकडे पडलं जातं, तेवढंच तेवढं नुकसान.
नाशिक नंतर लासलगाव नंतर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात कांदा येतो.
बरोबर आहे.
मग ह्या सीझनमध्ये आपल्यावर काय लोड पडतो का?
नाही, सीझनमध्ये कसं आम्हाला सोलापुरात आम्ही सहाशे जरी ट्रक आलं तरी आमचे माथाडी कामगार काम करायला तयार आहेत दिवस रात्र, आणि कोणत्याही पद्धतीत ते दिवस रात्र काम करून वेळेवर गाडी भरणं, वेळेवर माल उचलणं, वेळेवर वेळेवर माल उतरवणं हे सर्व करत असतात. मग काही वेळेला नैसर्गिक आपत्ती येते, त्यावेळेला थोडंफार शेतकऱ्यांचं नुकसान होतं आणि व्यापाऱ्यांचंही नुकसान होतं.
या ठिकाणी बोलणार आहे का? या ठिकाणी Lokpravah मीडियासोबत सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील तोलार सचिन म्हेत्रे साहेब यांनी आपल्याशी संवाद साधलेला आहे. त्यांनी तोलार प्रक्रिया किंवा लिलावानंतरची जे प्रक्रिया आहे त्याबद्दल सविस्तर माहिती Lokpravah मीडिया आणि प्रेक्षकांसाठी दिलेला आहे. Lokpravah मीडियासाठी आशुतोष सचिन गायकवाड.